नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की अक्षय तृतीयाचं महत्त्व, अक्षय तृतीयाला पूजा कशी करावी, या संबंधीची पौराणिक कथा काय आहे याबद्दलची माहिती देणारा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र असे जे साडेतीन मुहूर्त सांगितले आहेत त्यातला अर्धा मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया हा आहे. चैत्र शुद्ध एक गुढीपाडवा, अश्विन शुद्ध दहा विजयादशमी आणि कार्तिक शुद्ध एक बलिप्रतिपदा किंवा दिवाळीतला पाडवा हे तीन पूर्ण मुहूर्त आणि अक्षय तृतीया हा अर्धा मुहूर्त. या साडेतीन मुहूर्तांच्या दिवशी कोणतेही मंगल कार्य पंचांग न बघता करायला हरकत नाही असे ह्या साडेतीन मुहूर्तांचे महत्त्व आहे. अक्षय तृतीयेला अक्षय तृतीया असाही शब्द प्रचारात आहे. तसेच अशिक्षित लोकांमध्ये या दिवसाला आखिदी असेही म्हणतात. चार युगामधला अगदी पहिले युग सत्ययुग या दिवशी सुरू झाले म्हणून या दिवसाला युगादी तृतीया असे सुद्धा म्हणतात. शेतकऱ्यांच्या कामाला ह्या दिवशी सुरुवात होते. साफसफाई तसेच शेताची कामे सुरू करायला हा दिवस चांगला समजला जातो. युधिष्ठिराला श्रीकृष्णाने सांगितले की या दिवशी सकाळी स्नान, जप, तप, होम हवन, पितरांची पूजा आणि दान केल्यास त्यामुळे मिळणारं पुण्य कधी क्षय पावत नाही, म्हणजे कधीही कमी होत नाही. या दिवशी परशुरामाचा जन्म झाला म्हणून हा परशुराम जयंतीचाही दिवस आहे. या दिवशी केलेलं पुण्य क्षयाला जात नाही याबद्दल एक पौराणिक कथा आहे. धर्म नावाचा एक वैश्य होता आणि तो अतिशय गरीब होता, पण नेहमी सत्य बोलणारा, व्रत वैकल्य करणारा, देवाब्राह्मणांची पूजा करणारा असा होता. कुटुंब पोषणाच्या जबाबदारीमुळे तो सदैव काळजीत आणि चिंतेत असे. त्याने अक्षय तृतीयेचे महत्त्व ऐकले आणि त्याने एका अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी गंगेमध्ये स्नान केले आणि शास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे देवांची आणि पितरांची पूजा केली. त्याने अन्नधान्य, लाडू, पाणी, सोने, वस्त्र वगैरेंचे मोठ्या श्रद्धेने दान केले. असे त्याने सतत काही वर्षे केले. घरातल्या माणसांना पुरेसे खायला नसताना तुम्ही हे दान कशाला करता असे म्हणून आणि इतरही बरेचसे बोलून त्याच्या बायकोने त्याला दोष दिला. तो म्हातारा झाला होता, रोगी होता, सतत त्याची प्रकृती बिघडलेली असे, तरी त्याने अक्षय तृतीयेचे व्रत सोडले नाही. त्यामुळे पुढील जन्मी तो कुशावती नगरात एका क्षत्रियाच्या घरी जन्माला आला. पूर्वजन्मी केलेल्या व्रतामुळे त्याला जे पुण्य मिळाले होते त्याच्या जोरावर तो पराक्रमी झाला आणि श्रीमंतही झाला. पुष्कळ वैभव आणि ऐश्वर मिळून देखील त्याचे कर्तव्याचरण आणि दानधर्म सुटला नाही. त्यामुळे त्याचे पुण्य आणि वैभव अक्षय राहिले. अक्षय तृतीयाच्या दिवशी स्त्रिया हळदी कुंकू समारंभ करतात. या दिवशी गंगा स्नान, तिळाचे होम, तिळाचे भक्षण, तिळाचे दान, तिळांनी पितरांची पूजा करावी असे शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. अक्षय तृतीया रोहिणी नक्षत्रात आणि बुधवारी आली तर महापुण्यकारक समजली जाते. जैन लोकसुद्धा अक्षय तृतीया हा दिवस अत्यंत शुभ समजतात. जैन ज्याला पहिला तीर्थंकार ईश्वराचा पवित्र प्रेषित समजतात, त्या ऋषभदेवाने सहा महिन्यापर्यंत उपोषण करून ह्याच दिवशी ते उसाचा रस घेऊन सोडले अशी कथा सांगितली जाते.
की ऋषभदेवाने आपल्या पूर्वजन्मात एक शेतकरी धान्य खात असलेल्या बैलाला झोडपतो आहे असे पाहिले. त्याने त्या शेतकऱ्याला सांगितले की त्या बैलाला मारू नकोस, त्याऐवजी त्याचे तोंड बांधून ठेव. बैलाला उपाशी ठेवण्याचा असा सल्ला पूर्वजन्मात दिल्यामुळेच की काय ऋषभदेवाला या जन्मात सुमारे सहा महिने उपोषण घडले, कारण त्याला भिक्षेच्या रूपाने योग्य असे अन्नच मिळाले नाही. शेवटी सहा महिन्यानंतर हस्तिनापूरचा राजा श्रेयांस याच्या हस्ते उसाचा रस घेऊन त्याने हे उपोषण सोडले. या घटनेची स्मृती म्हणून जैन लोक ऋषभदेवाची मूर्ती करून तिला उसाच्या रसाचे स्नान घालतात. काही जैन लोक फाल्गुन वद्य आठपासून उपोषण सुरू करून एक दिवसाआड ते करीत राहतात आणि ते या अक्षय तृतीयेच्या दिवशी संपवतात. दिवसाआड किंवा शिवाय दर महिन्याच्या शुद्ध अष्टमीला आणि शुद्ध चतुर्दशीला करीत राहतात आणि संपूर्ण वर्षभर हा क्रम चालू ठेवतात आणि पुढील वर्षाच्या अक्षय तृतीयेला ते संपवतात. तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल की अक्षय तृतीयेला किती महत्त्व आहे आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी जे काही दानधर्म केले जातात किंवा जी पितरांची पूजा केली जाते त्याच्यामुळे घरामध्ये सुख शांती सुख समृद्धी लाभत असते. अक्षय तृतीयेचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.